नमस्कार, मी सौ मैथिली. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीला नैवेद्यासाठी म्हणून मी काजू कतली केली आहे. चला तर मग आपण बघूयात काजू कतली कशी करायची. एक बाऊल भरून काजूचे तुकडे पांढरे प्लेन, बाजारात अर्धे काजू आणि छोटे तुकडे असे अवेलेबल असतात, जसे मिळतील तसे घ्यायचे आहेत. माझ्याकडे हे रोस्टेड आहेत, तेच मी आत्ता वापरणार आहे. मिक्सर थोडा थोडा फिरवून आपल्याला काजूची पूड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे अशी पूड व्हायला पाहिजे. आता आपण ही पूड चाळणीनं चाळून घेऊयात, म्हणजे त्याच्यातले मोठे मोठे तुकडे आहेत ते बाजूला होतील. या चमच्यानं मी इथे 3 चमचे अमूलची मिल्क पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काहीही घ्यायची आवश्यकता नाही. काजूची पावडर केलेली मिक्सरमधली ती मी चाळणीनं चाळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता माझे रोस्टेड काजू होते, त्यामुळे तिला असा जरा बदामी गुलाबी असा रंग आलेला आहे. पांढरा काजू असेल तर पांढरा स्वच्छ रंग येतो. काजूच्या पावडरीमध्ये मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थितपणाने दोन्ही पावडरी एकजीव झाल्या पाहिजेत. अशा रीतीने सरळ चमच्याने किंवा सरळ हाताने तुम्ही कालवल्या तरी चालतील. एक बाऊल काजूला मी 3/4 म्हणजे पाऊण बाऊल साखर इथे वापरली आहे. तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही 1 बाऊल पण वापरू शकता. गॅसवर नॉनस्टिक किंवा अगदी लोखंडी कढई ठेवली तरी चालेल. ती गरम झाल्यावर त्याच्यात ही साखर आपण ओतली आहे आणि आता ती साखर बुडेल एवढंच पाणी त्याच्यात घालायचं आहे. बदाबदा पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त साखर ओली झाली पाहिजे. साखर आपली छान विरघळली आहे, पूर्ण त्याच्यावर बुडबुडे आलेले आहेत. आता त्याच्यात आपण ही पावडर मिक्स करून व्यवस्थित सगळं एकजीव करायचं आहे. त्याचा असा गोळा झाला पाहिजे, गोळा नाही तरी ती एकदम घट्ट पेस्ट तयार झाली पाहिजे. छानपैकी आटून आपली काजूची पेस्ट व्यवस्थित तयार झाली आहे. आता गॅस बंद करून ती सगळी पसरून ठेवायची आहे कढईला गार व्हायला. अगदी तुम्हाला शंका आली तर थोडंसं मिश्रण असं ह्याच्यात घ्यायचं वाटीत किंवा बाउलमध्ये आणि थोडंसं फुंकर मारून ते असं हाताने गोळा करायचं. ते जर व्यवस्थित गोळा व्हायला लागलं, हे गरम आहे, जरा गार होऊ दे. थोडंसं मी बोटांना तूप लावलंय, तुम्ही बघू शकता ह्याची गोळी होती अशी. आपण हे बटर पेपरवर किंवा बेकिंगचे आपण केक वगैरे करतो तो पेपर काही नसेल तर स्टीलच्या ताटलीला थोडंसं तूप लावून त्याच्यावर आपण हे पसरून घेणार आहोत, जरा कोमट असताना. चला तर मग आता आपण ते पेपरवर पसरूया.
बटर पेपरवर मी काजू कतली सगळी काढून घेतली आहे आणि तोच पेपर पालथा करून आधी हाताने पसरून घेतली आहे आणि नंतर थोडंसं लाटण्याने तिला लाटली आहे. आता ती पूर्ण थंड होऊ द्यायची. खरंच चुकून माझ्यातनं थोडी घाई झाली, थोडंसं कोमट असताना हे थापलं की चटके पण बसत नाही. आता हे गरम आहे तर आता अगदी पूर्ण आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मग वरचा कागद बाजूला काढून धारदार चाकूने तुम्हाला हव्या तशा चौकोनी किंवा काय म्हणतात ते शंकरपाळ्यासारख्या तुम्ही त्याच्या वड्या पाडू शकता. तर आपण आता इथे थंड व्हायची वाट बघूयात. आता हे थंड झालंय. मी त्याच्यावर थोडंसं तूप पसरवलंय, कारण का त्याला एक ग्लेज येतो म्हणून. काही गरज नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर पसरू शकता. तसंच हे करताना चुकून गडबडीत मी वेलदोड्याची पावडर घालायला विसरली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पावडर घालू शकता. असे सगळे आपण काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जाडी जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता, जास्त हवी असेल तर जास्त ठेवू शकता. मी ही एवढी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण गार झाली आहे आणि आता आपण त्याच्या अशा वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही इथं पट्टी वापरून सुद्धा करू शकता. मी आपले नुसतेच हाताने करते आहे. आणि धारदार चाकू घ्यायचा आहे, मोठी सुरी असेल तर जास्त चांगलं. थोड्या केल्यामुळे नैवेद्यापुरत्या मी केल्या आहे. काजू कतली अतिशय छान झाली आहे. तुपामुळे तिला छान ग्लेज आलाय. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही त्याला सिल्वर वर्क लावू शकता. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी लावलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आपली काजू कतली तयार झाली आहे. आपली काजू कतलीची डिश आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आज लक्ष्मी पूजनाला खास लक्ष्मी मातेसाठी मी ही डिश तयार केली आहे. 5:30 नंतर मुहूर्त आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हीही करू शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल आणि फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशीच एक सोपी रेसिपी घेऊन. तोवर आनंदित राहा, सुरक्षित राहा. बाय बाय, धन्यवाद. हॅपी दिवाळी.